कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
जय लहुजी. मी रॉली वानखेडे, लहुजी शक्ती सेना युवा जिल्हा अध्यक्ष. अ, या वाट्यानं मी रक्षाताई खडसे यांना सगळ्यात जास्त युवांनी मतदान करावे. तापमान पाहिले असताना की इतकं ऊन आहे की नऊच्या आणि अकराच्या आतमध्ये सर्वांनी भरपूर अ, कमळाच्या बटनावरती चिन्हावरती निशाण देऊन आपल्या ताईंना विजय करा.
येणाऱ्या दोन हजार चोवीस मोदीभाई, नरेंद्र मोदीभाई यांना प्रचंड एक नंबरचं बटन दाबून विजय करा. रक्षाताई खडसे यांना बहुमताने विजय करा. ल- लहुजी शक्ती सेनातर्फे ही मागणी नम्र विनंती.
लहुजी, मी संतोष ठोकळ, अ, लहुजी शक्ती सेना शहर अध्यक्ष. एवढंच विनंती आहे सगळं तरुणांना का भरपूर मताने ताईला विजय करा. जय लहुजी.
मी भुसावळ शहराचा युवा लहुजी शक्ती सेनाचा आकाश आव्हाड. मी म्हणजे ल- रक्षाताईला मत म्हणजे लहुजी सेनाचा पाठिंबा ल- रक्षाताई नरेंद्र मोदीच्या जवळ आहे. अ, परचू मुलांनी रक्षाताईला विजय करा. तर मातंग समाजाचा अ, आपला एस सी कॅटेगरीचा सर्व रक्षाताईला सपोर्ट आहे. नरेंद्र मोदींना विजय करा ना सगळा अकराचा आत इलेक्शनला जायला मला हे.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉक रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.